नमस्कार फ्रेंड्स, या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार चोवीसला झालेल्या पोलीस भरतीत विचारलेले जी केचे प्रश्न पाहणार आहोत. चला लगेचच प्रश्नांना सुरुवात करूया. या ठिकाणी प्रश्न पहिला आहे बघा, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी तुम्ही टॉय ट्रेनने पोहोचू शकता? टॉय ट्रेनने पोहोचता येणारं ठिकाण काय आहे? तर या ठिकाणी पर्याय क्रमांक डी माथेरान या ठिकाणी आपण टॉय ट्रेनने पोहोचू शकतो. कोणत्या स्थानकाहून निघावं लागतं? तर नेरळ. ठीक आहे, नेरळ. मा माथेरान हे जे थंड हवेचे ठिकाण आहे ते कोणत्या जिल्ह्यात आहे विचारलं जातं, रायगड जिल्ह्यात आहे. नेरळ या स्थानकाहून टॉय ट्रेनमध्ये बसावं लागतं माथेरानला जाण्यासाठी. ठीक आहे, महत्त्वाचे टॉपिक आहेत. त्यानंतर दिलेल्या पर्यायांवर बघा प्रश्न विचारले जातात. तोरणमाळ हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे असा प्रश्न नेहमी विचारला जातो. तर नंदुरबार या जिल्ह्यामध्ये आहे. ठीक आहे, नंदुरबार जिल्ह्यामध्ये आहे तोरणमाळ. त्यानंतर महाबळेश्वर विचारलं तर सातारा जिल्ह्यामध्ये आहे. ठीक आहे, यावल हे जळगाव जिल्ह्यामध्ये आहे. या ठिकाणी टॉय ट्रेन संबंधित एक लक्षात ठेवायचं आहे, टॉय ट्रेनचा समावेश युनेस्कोने युनेस्कोच्या जागतिक वारसा ट्रेन यादीत देखील समावेश केलेला आहे टॉय ट्रेनचा. ठीक आहे, माथेरानच्या टॉय ट्रेनचा. आपलं मूळ उत्तर काय आहे? माथेरान या ठिकाणी आपण टॉय ट्रेनने पोहोचू शकतो. त्यानंतर प्रश्न आहे, संगणकाची स्मरणशक्ती कशात मोजतात? कशात मोजतात? पर्याय क्रमांक बी बाईट्स. संगणकाची स्मरणशक्ती बाईट्समध्ये मोजली जाते. जर संगणकाची गती विचारलं तर हर्ट्झ, या ठिकाणी पर्याय क्रमांक सी हर्ट्झ हे उत्तर द्यायचं आहे गती विचारली तर. या ठिकाणी पर्याय बघा not K N O T असा नॉट आहे हा, तर हा मुख्यतः विमान व जहाजांची गती मोजण्यासाठी वापरलं जाते. ठीक आहे, not. Cubic कशासाठी वापरले जाते मला कमेंट करून सांगायचं आहे. आपलं मूळ उत्तर आहे संगणकाची स्मरणशक्ती ही बाईट्समध्ये मोजली जाते. त्यानंतर प्रश्न आहे, इलेक्ट्रिक वाहनांची नंबर प्लेट कोणत्या रंगाची असते? कोणत्या रंगाची असते? इलेक्ट्रिक रंगां सॉरी इलेक्ट्रिक वाहनांची नंबर प्लेट हिरव्या रंगाची असते. पर्याय क्रमांक ए हिरवी हे योग्य उत्तर असणार आहे. आता प्रश्न विचारला वैयक्तिक किंवा प्रायव्हेट वाहनाची नंबर प्लेट कोणत्या रंगाची असते? तर पांढरी. ठीक आहे, या वाहनामध्ये आपण कोणताही या वाहनाचा वापर आपण कोणत्याही व्यवसायासाठी करू शकत नाही, फक्त वैयक्तिकरित्या करू शकतो. त्यानंतर जर विचारलं पिवळी नंबर प्लेट कशासाठी असते? तर व्यावसायिक वाहने. ठीक आहे, कमर्शियल वाहनांसाठी पिवळी नंबर प्लेट असते. या नंबर प्लेटची वाहने मुख्यतः व्यवसायासाठी वापरली जातात, जसे की बसेस, ट्रक, पिकअप गाड्या. ठीक आहे. त्यानंतर काळी नंबर प्लेट आहे, ही नंबर प्लेट त्या गाड्यांना असते जी गाडी आपण भाड्याने घेऊन स्वतः चालवावी लागते. ठीक आहे, भाड्याने घ्यायची आणि स्वतः चालवायची, परंतु वैयक्तिक कारणासाठी, व्यवसाय करण्यासाठी नाही. अशी जी गाडी असते तिला काळी नंबर प्लेट असते आणि तिच्यावर पिवळ्या रंगाचे नंबर असतात. ठीक आहे, आपलं मूळ उत्तर काय? इलेक्ट्रिक वाहनांची नंबर प्लेट हिरव्या रंगाची असते. पुढील प्रश्न आहे, नीरज चोप्रा खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा खेळाडू आहे हा, नेहमी चर्चेत असतो हा. ठीक आहे, तर हा जो आहे तो भालाफेक या खेळाशी संबंधित आहे. पर्याय क्रमांक बी भालाफेक. ठीक आहे, नीरज चोप्रा कोणत्या राज्याशी संबंधित आहे मला कमेंट करून सांगायचं आहे. त्यानंतर प्रश्न आहे, स्वतंत्र भारतामध्ये लोकसभेची पहिली सार्वजनिक निवडणूक केव्हा घेण्यात आली? केव्हा घेण्यात आली? एकोणीसशे एकावन्न बावन्न. ठीक आहे, पर्याय क्रमांक सी सॉरी डी एकोणीसशे एकावन्न बावन्न. या निवडणुकीची सुरुवात पंचवीस ऑक्टोबर एकोणीसशे एकावन्नला झाली आणि शेवट एकवीस फेब्रुवारी एकोणीसशे बावन्नला झाला. म्हणून एकावन्न बावन्न दोन्ही वर्ष लक्षात ठेवायचे आहे. जर सेपरेटली एकच असेल एकावन्न किंवा बावन्न तर दोघांपैकी जे काही एकावन्न बावन्न सिलेक्ट करायचं आहे. ठीक आहे, जर या ठिकाणी अठराशे बहात्तर या ऑप्शनला तर अठराशे बहात्तरला भारतातील पहिली निवडणूक झाली होती. ठीक आहे, स्वतंत्र भारतातील आणि भारतातील दोन प्रश्न वेगळे आहेत. तर भारतातील पहिली निवडणूक अठराशे बहात्तरला झाली होती लॉर्ड मेयोच्या काळात. हा प्रश्न विचारलेला आहे. अठराशे बहात्तरची पहिली निवडणूक कोणाच्या काळात झाली होती? तर लॉर्ड मेयोच्या काळात झाली होती. आणि स्वतंत्र भारतातील विचारलं तर एकोणीसशे एकावन्न बावन्न. ठीक आहे, पुढील प्रश्न आहे, बाजीप्रभू देशपांडे यांच्या हौतात्म्याने पुनीत घोडखिंड किंवा पावनखिंड कोणत्या जिल्ह्यात आहे? कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये आहे. ठीक आहे, कोल्हापूर. त्यानंतर प्रश्न आहे, आनंदवन प्रकल्प खालीलपैकी कोठे आहे? कोठे आहे? वरोरा. पर्याय क्रमांक बी वरोरा हे योग्य उत्तर असणार आहे. जिल्हा विचारला तर चंद्रपूर. ठीक आहे, आनंदवन हा प्रकल्प वरोरा चंद्रपूर या ठिकाणी आहे. स्थापना एकोणीसशे एकोणपन्नासला झालेली आहे. ठीक आहे, कोणाच्या हस्ते? तर बाबा आमटे. बाबा आमटे यांनी स्थापना केलेली आहे आनंदवन या प्रकल्पाची. मित्रांनो, सर्व प्रश्न दोन हजार चोवीसच्या प्रश्नपत्रिकेमधून घेतलेले आहेत. ठीक आहे, यातून तुम्हाला समजणार आहे पोलीस भरतीत कोणत्या प्रकारचे प्रश्न विचारले जातात.
त्यानंतर प्रश्न आहे, मराठ्यांना अखेरपर्यंत न जिंकता आलेला रायगडमधील अभेद्य जलदुर्ग कोणता आहे? मुरुड जंजिरा. पर्याय क्रमांक बी मुरुड जंजिरा. आता हा प्रश्न असा देखील विचारला जाऊ शकतो, मुरुड मुरुड जंजिरा हा जो जलदुर्ग आहे तो कोणत्या जिल्ह्यात आहे? तर रायगड जिल्ह्यामध्ये आहे. कोणत्या समुद्रात आहे? अरबी समुद्रात आहे. हा दुर्ग मराठ्यांना अखेरपर्यंत जिंकता आला नव्हता. त्यानंतर प्रश्न आहे, जेव्हा बंदुकीतून गोळी सुटते तेव्हा बंदूक डॅश डॅश दिशेने गतिमान होते. कोणत्या दिशेने? विरुद्ध दिशेने. पर्याय क्रमांक सी विरुद्ध दिशेने गतिमान होते. ज्या दिशेला आपण गोळी सोडली आहे त्या दिशेच्या विरुद्ध दिशेला गतिमान होते. ठीक आहे. त्यानंतर प्रश्न आहे, मुंबई हाय हे नाव कोणत्या खनिज उत्पादनाशी निगडीत आहे? कोणत्या? पेट्रोलियम. पर्याय क्रमांक बी पेट्रोलियम हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. मुंबई हाय हे जे ठिकाण आहे ते मुंबईपासून पश्चिमेला अरबी समुद्रात एकशे साठ किलोमीटर अंतरावर आहे. ठीक आहे, एकशे साठ किलोमीटर अंतरावर आहे अरबी समुद्रात. ठीक आहे. मुंबई हाय हे सध्या कोणाच्या नियंत्रणात आहे? तर ओ एन जी सी. ठीक आहे, ओ एन जी सी या सरकारी कंपनीच्या नियंत्रण नियंत्रणात आहे. ओ एन जी सीचा फुलफॉर्म मला कमेंट करून सांगायचा आहे. त्यानंतर आहे बघा, महाराष्ट्र पठाराची निर्मिती कशामुळे झाली? कशामुळे झालेली आहे? ज्वालामुखीमुळे झालेली आहे. महाराष्ट्र पठाराची निर्मिती ज्वालामुखीमुळे झालेली आहे. त्यानंतर प्रश्न आहे, परळी वैजनाथ हे ज्योतिर्लिंग कोणत्या जिल्ह्यात आहे? कोणत्या जिल्ह्यात आहे? बीड जिल्ह्यामध्ये आहे. पर्याय क्रमांक ए बीड हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. या ठिकाणी नाशिकमध्ये कोणतं ज्योतिर्लिंग आहे? तर त्र्यंबकेश्वर हे जे ज्योतिर्लिंग आहे ते नाशिक या जिल्ह्यामध्ये आहे. त्र्यंबकेश्वर हे कुंभमेळ्याच्या चार ठिकाणांपैकी एक आहे. आता कुंभमेळ्याची चार ठिकाणं कोणती आहेत ती मला कमेंट करून सांगा. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये कोणतं ज्योतिर्लिंग आहे? तर घृष्णेश्वर. ठीक आहे, घृष्णेश्वर हे ज्योतिर्लिंग छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे. साताऱ्यात कोणतं आहे? तर महाबळेश्वर. मित्रांनो, एका प्रश्नामध्ये आपण बाकीचे तीन चार प्रश्न देखील आपले कव्हर करून घेत आहोत. ठीक आहे. महाराष्ट्रात एकूण किती ज्योतिर्लिंग आहेत प्रश्न विचारला जातो. किती आहेत टोटल? पाच. पाच ज्योतिर्लिंग आहेत. कोणकोणती? बीडचं वैजनाथ, नाशिकचं त्र्यंबकेश्वर, छत्रपती संभाजीनगरचं घृष्णेश्वर, साताऱ्याचं महाबळेश्वर. ठीक आहे, आणि पुण्यातील भीमाशंकर, औंढा नागनाथ, हिंगोली.
पुढील प्रश्न आहे, जुन्या कायद्याऐवजी नव्याने अंमलात आलेल्या कायद्यांची अंमलबजावणी कोणत्या तारखेपासून करण्यात आली? कोणत्या तारखेपासून करण्यात आलेली आहे? एक जुलै दोन हजार चोवीस. पर्याय क्रमांक बी एक जुलै दोन हजार चोवीस हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. भारतामध्ये पूर्वी तीन जुने फौजदारी कायदे होते. कोणकोणते? भारतीय दंड संहिता, ठीक आहे, आता त्याला बदलून काय करण्यात आलेलं आहे? भारतीय न्याय संहिता. त्यानंतर होता दुसरा कायदा फौजदारी प्रक्रिया संहिता, तो आता काय झालेला आहे? भारतीय नागरी सुरक्षा संहिता. पूर्वी होता भारतीय पुरावा कायदा, तो आता झालेला आहे भारतीय साक्ष्य अधिनियम. ठीक आहे, अशा प्रकारे तीन जुनी नावं आणि तीन नवीन नावं आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. हे तिन्ही कायदे एक जुलै दोन हजार चोवीसपासून लागू झालेले आहेत भारतामध्ये. ओके, पुढील प्रश्न आहे, रोरो वाहतुकीची सुरुवात भारतात सर्वप्रथम कोणत्या रेल्वे मार्गावर झाली? कोणत्या रेल्वे मार्गावर झालेली आहे? तर कोकण रेल्वे मार्ग. पर्याय क्रमांक सी कोकण रेल्वे मार्ग एकोणीसशे नव्याण्णवमध्ये सुरुवात झाली होती. ठीक आहे, रोरो म्हणजे काय? तर ट्रक किंवा मोटार गाड्या स ट्रेनमध्ये चढवायच्या व ट्रेनने प्रवास करायचा, याने टाईम वाचतो आणि ड्रायव्हरला थकवा देखील जाणवत नाही. पुढे आहे ड्रेन ऑफ वेल्थ किंवा संपत्ती वहन सिद्धांत कोणी मांडला? या ठिकाणी I think संपत्ती वहन नसून संपत्तीचे हनन असेल, टायपिंग मिस्टेक झाली आहे बहुतेक. तर ड्रेन ऑफ वेल्थ हा जो सिद्धांत आहे तो दादाभाई नौरोजी यांनी मांडलेला आहे. दादाभाई नौरोजी कोणत्या पुस्तकात मांडला आहे? Poverty and Un-British Rule in India या ग्रंथामध्ये मांडलेला आहे. ठीक आहे, दादाभाई नौरोजी यांना भारतीय अर्थशास्त्राचे जनक म्हटले जाते. हा मोस्ट रिपीटेड प्रश्न आहे. ठीक आहे, भारतीय अर्थशास्त्राचे जनक कोण? दादाभाई नौरोजी. त्यानंतर प्रश्न आहे, जायकवाडी धरण परिसरात कोणते उद्यान तयार करण्यात आलेले आहे? कोणते उद्यान आहे? संत ज्ञानेश्वर उद्यान. पर्याय क्रमांक ए संत ज्ञानेश्वर. ठीक आहे, जायकवाडी धरणावर बऱ्याच वेळेला प्रश्न विचारले जातात, त्यापैकी कोणते महत्त्वाचे आहे? तर जायकवाडी धरण कोणत्या जिल्ह्यात आहे? छत्रपती संभाजीनगर. कोणत्या नदीवर आहे? गोदावरी. जलाशयाचं नाव काय आहे? नाथसागर. हे तीन अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहेत आणि त्यात चौथा हा जायकवाडी धरण परिसरात कोणते उद्यान तयार करण्यात आलेले आहे. ठीक आहे, संत ज्ञानेश्वरांवर आपण मागील व्हिडिओत पाहिलेलं आहे, त्यांनी लिहिलेले ग्रंथ विचारले जातात. अमृतानुभव, ज्ञानेश्वरी, त्यानंतर हरिपाठ महत्त्वाचे आहेत जे विचारले जातात. त्यांची समाधी विचारली जाते आळंदी, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर संत तुकारामांची समाधी विचारली तर देहू, संत एकनाथांची विचारली तर पैठण, त्यानंतर संत रामदासांची विचारली तर सज्जनगड. समर्थ रामदास किंवा संत रामदास यांनी मनाचे श्लोक, श्रीमद दासबोध, गणपतीची आरती, मंगलाष्टके, करुणाष्टके लिहिलेली आहेत. अशा प्रकारे आपण सोळा महत्त्वाचे दोन हजार चोवीसच्या भरतीत विचारलेले प्रश्न पाहिलेले आहेत. सोळा प्रश्नांमधून आपण तुमचे जवळपास चाळीस पन्नास प्रश्न कव्हर करून घेतलेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया भेटूया पुढील भागामध्ये. धन्यवाद.